लाडकी बहीण योजना या योजनेच्या संदर्भात अत्यंत महत्त्वाची अपडेट म्हणजे बघा, या योजनेचे जे फॉर्म आहेत म्हणजे जे जून महिन्यामध्ये ज्यांना ज्यांना लाभ आला नाही त्यांच्यापैकी बऱ्यापैकी लाभार्थ्यांचे अर्ज हे रद्द होताना दिसत आहेत. खास करून बघा, या संदर्भात तुम्हाला मी ही अपडेट आहे सविस्तर तुम्हाला पुराव्यासहित दाखवणार आहे. पण मात्र त्या अगोदर तुम्हाला हे सांगू इच्छितो की यावेळेस म्हणजे जुलैच्या हप्त्यासोबत बरेचशा लाभार्थ्यांना लाभ न येण्याची शक्यता आहे. म्हणजे खूप सारे लाभार्थी आहेत ज्यांना या योजनेमधून रद्द केल्या जाऊ शकतं किंवा त्यांचा फॉर्म अपात्र केला जाऊ शकतो. ही बाब तुम्हाला पुराव्यानिशी मी सांगणार आहे. वेगवेगळ्या जिल्ह्यांमध्ये जसं की मग ते छत्रपती संभाजीनगर असो किंवा मग यवतमाळ असो किंवा इतर कोणत्याही जिल्ह्यामध्ये आज जी माहिती सांगणार आहे बुलढाणा जिल्ह्यामधील पण तुम्हाला मी अपडेट देणार आहे. सर्वात महत्त्वाचं म्हणजे बघा, वेगवेगळ्या जशा जशा वेगवेगळ्या जिल्ह्यांमधून माहिती पुढे येतात त्याप्रमाणे मी देतो तुम्हाला. पण एक लक्षात ठेवण्यासारखी गोष्ट अशी आहे की लाडकी बहीण योजनेच्या संदर्भात हजारोच्या संख्येने लाडक्या बहिणींचे जे फॉर्म आहेत ते अपात्र केले जात आहेत आणि त्याचं सर्वात महत्त्वाचं कारण कोणतं आहे तेही पुढे येत आहे, त्याबद्दल पण मी बोलणार आहे. अगदी कमी तुम्हाला वेळेमध्ये सांगणार आहे, लाखो बहिणींना यावेळेसचा जो जुलैचा हप्ता आहे, जुलैचा हप्ता म्हणजे कोणता तर 13वा हप्ता हा त्यापासून वंचित राहावं लागणार आहे, कारण की अनेक लाभार्थ्यांचे अर्ज जे आहेत ते रद्द होणार आहेत आणि त्याची प्रक्रिया सुरू पण झालेली आहे. आपण खूप दिवसापूर्वी एक अपडेट पाहिली होती आणि ती अपडेट अशी होती बघा की आयकर विभाग जो आहे म्हणजेच आपला इन्कम टॅक्स विभाग, तर त्या विभागाकडनं जो याद्या जो डेटा मिळालेला आहे, जी माहिती मिळालेली आहे, तर त्या माहितीच्या यादीद्वारे त्या यादीमध्ये जर तुमचं नाव दिसलं म्हणजे तुम्ही करदाते जर असाल किंवा तुम्ही IT return जर फाईल केला असेल तर तुमच्या नावाची जी काही तपासणी आहे ती केली जात आहे आणि जसं तुम्ही त्या यादीमध्ये दिसाल त्यावेळेस तुम्हाला या योजनेमधून अपात्र केले जात आहे आणि त्यामुळे प्रचंड मोठ्या संख्येमध्ये लाडक्या बहिणींची नावे या योजनेमधून अपात्र होण्याची शक्यता ही अधिक आहे आणि त्या प्रकारच्या ॲक्शन आता आपल्याला वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळ्या जिल्ह्यांमध्ये दिसत आहेत. बघा, आर्थिक जे आहे विकास नाही, निकषाच्या आधारावर जे आहे, आर्थिक निकषाच्या आधारावर जे आहे अर्ज अपात्र केले जात आहेत, ही बाब आपण इथे समजून घेतली पाहिजे. सर्वात महत्त्वाची एक तुम्हाला अपडेट दाखवतो बघा, इथे तुम्हाला दाखवत आहे न्यूजपेपरला आलेली बातमी आहे, ती तुम्हाला स्पष्टपणे इथे दिसत आहे बघा की बघा आता नको आहेत लाडक्या बहिणी. बघा 46,000 अर्ज बाद झाले आहेत, नोंदणीही बंद आहे, नवीन नोंदणी जी आहे ती बंद आहे ऑब्विसली आणि ती चालू करायला पाहिजे सरकार. का बरं लाडक्या बहिणींच्या नवीन याद्या ज्या सॉरी नवीन ज्या लाडक्या बहिणींना या योजनेमध्ये फॉर्म भरण्याची संधी देत नाही, मला तर त्याचं नवलच वाटतं आहे. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे ज्या लाडक्या बहिणींचे फॉर्म अपात्र केल्या जात आहेत तर त्या फॉर्मला किरकोळ कारणासाठी फॉर्म रद्द केल्या जाऊ नाही, ही देखील मी सरकारला विनंती करतो आहे. सर्वात महत्त्वाचं म्हणजे एखाद्या लाडक्या बहिणीनं कधी काळी जर IT return file केला असेल किंवा आयकरदाती असेल तर त्यामुळे त्या लाडक्या बहिणीला आत्ता सध्या त्या लाडक्या बहिणीचा आर्थिक स्टेटस काय आहे हे जाणून घेणं गरजेचे आहे. म्हणजे जो डेटा वापरला जावा तर तो अगदी करंट डेटा असा असावा किंवा तो आत्ताचा असावा, जुना डेटाच्या आधारे नको. क्लिअर? म्हणजे जर एखाद्या लाडक्या बहिणीला मध्य प्रदेशमध्ये कधी काळी जर IT return file केला असेल तरी त्यांचा त्या लाडक्या बहिणीचा लाभ बंद होतो, असा आपल्या महाराष्ट्रामध्ये नको व्हायला, ही बाब. आणि बघा इथे स्पष्ट दिसत आहे की जसं तुम्हाला हेडिंगलाच क्लिअर होत आहे बघा की पात्र असूनही अनेक महिलांना जे आहे अर्ज करता येत नाही, प्रक्रिया बंद आहे अर्ज करण्याची. महिला जी आहे ती महिलांमध्ये या संदर्भात नाराजीचा सूर आहे. आणि याच्यामध्ये सांगितलेलं आहे बघा की या जिल्ह्याच्या संदर्भात माहिती दिलेली, बुलढाणा जिल्ह्याच्या संदर्भात 6 लाख लाभार्थी आहेत, त्यापैकी किती मोठ्या प्रमाणामध्ये जे आहे यावेळेस लाडक्या बहिणींचे अर्ज जे आहे अपात्र करण्यात आलेले आहे. आणि त्या संदर्भात आपण एक इंटरेस्टिंग गोष्ट तुम्हाला मी इथे ही सांगू इच्छितो की एक जिल्हा जे काही आहे महिला बाल विकास अधिकारी बुलढाणा यांचं एक वाक्य आहे, आपण इथे समजून घेऊयात. बघा त्यांनी काय सांगितलं की माझी लाडकी बहीण योजनेतील लाभार्थ्यांची यादी सातत्याने अद्ययावत केली जात आहे, म्हणजे अपडेट केली जात आहे. अपात्र अर्ज जे आहेत हे विविध स्तरावरील जे पडताळणी करून करून जे आहे अपात्र करण्यात येत आहेत आणि सध्या नोंदणी पोर्टलवर जे आहे बंद आहे, नव्याने अर्ज करता येत नाही. आता जरी बी नव्याने अर्ज करता येत नसेल तर विविध स्तरावर जे तुम्ही याद्या अपडेट करतायत तर त्याच्यामध्ये किरकोळ कारणासाठी लाडक्या बहिणींना अपात्र करू नका, ही सरकारला विनंती आहे. कारण की विनाकारण लाडक्या बहिणींच्या मनामध्ये या योजनेच्या संदर्भात मग नाराजीचा सूर हा प्रचंड होत आहे. आणि ज्या ज्या म्हणजे छोटे छोटे जे कारणं असतात, दोन दोन योजना एकत्रित केल्यात, एकेकाळी PM किसानच्या लाभार्थ्यांना किंवा नमो शेतकरीच्या लाभार्थ्यांना 1-1 हजार रुपये पण भेटायचे नाही, तर त्यांचे दोन योजनाचे मिळून 1000 रुपये आणि इकडनं वरून 500 रुपये दिले, म्हणजे दोन दोन त्याचं तसं नव्हतं, पण 1500 रुपयेपेक्षा अधिक असेल तरच लाभ जो आहे लाडक्या बहिणीचा बंद केला जाऊ शकतो. पण आता दोन दोन योजना म्हणजे दोन योजनेच्या लाभार्थ्यांना पण या योजनेमधून जे आहे अपात्र केले जात आहे, ही चांगली बाब तर अजिबातच नाही आहे. सर्वात महत्त्वाचं म्हणजे बघा याच्यामध्ये जेवढा जो आकडा दिसतोय ना आपल्याला 46,000 अर्ज बाद होत आहेत. आणि बघा तुम्हाला हे पण माहीत असेल की यापूर्वी पण संभाजीनगर किंवा वेगवेगळ्या जिल्ह्यांमध्ये प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये यावेळेस जुलैच्या महिन्यामध्ये सॉरी जूनचा महिन्याचा 12वा हप्ता लाडक्या बहिणींना आला नाही. त्यामध्ये सर्वात महत्त्वाचं कारण म्हणजे बरेचशा लाडक्या बहिणींना त्यांचा अर्ज जो आहे तो अपात्र केलेला आहे. ही बाब तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून मी सांगू इच्छितो. पण जर तुम्हाला वाटत असेल की मी पात्र आहे तर तुम्ही सर्वांनी ऑनलाईन पद्धतीने तक्रार करा, जर तुम्ही पात्र असाल तर. तरी देखील बरेचशा लाभार्थ्यांना ज्यांना ज्यांना काही कारणानिमित्त पडताळणीसाठी त्यांचे फॉर्म पेंडिंग किंवा होल्ड करण्यात आलेले आहेत, अशा लाडक्या बहिणींना 9 ऑगस्ट किंवा 13व्या हप्त्यासोबत जूनचा हप्ता मिळण्याची शक्यता पण अधिक आहे. ही बाब तुम्हाला व्हिडिओच्या शेवटी मी सांगू इच्छितो. तुर्तास अर्जाची पडताळणी चालू आहे, प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये अर्ज जे आहेत रद्द होत आहेत, पण किरकोळ कारणासाठी मात्र अर्ज रद्द करू नये एवढी सरकारला परत एकदा विनंती करतो आहे. तुर्तास या व्हिडिओच्या संदर्भात काही जर डाऊट असेल व्हिडिओच्या खाली कमेंट्समध्ये विचारू शकता, नक्की उत्तर देईल. या व्हिडिओमध्ये आपण इथेच थांबूयात. धन्यवाद.